आता सगळ्यांना दाखवू तू मला काय केलंयस, दाखवू सगळ्यांना.
हे बाप रे, काय आहे?
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहेत? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे खूप दिवसानंतर. आज तारीख आहे एकवीस एकवीस सप्टेंबर आणि उद्या घटस्थापना आहे, म्हणजे नवरात्रीला सुरू सुरू होणार, म्हणजे सुरुवात होणार. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये जोर जोरात गाणं वाजत असेल तर आज हो उद्याची तयारी चालू आहे.
उद्याची तयारी चालू आहे.
आम्ही जस्ट अंबरनाथला आलो. पूर्ण लास्ट वीक आम्ही कल्याणला होतो, कारण की आता मी कल्याणवर ट्रॅव्हल करतो. तर
जस्ट नाही आलोय, काल आलोय.
हो काल आलोय, म्हणजे ते आता मला जस्टच झालंय. तर मी तुम्हाला बाहेर दाखवतो काय चाललंय, थांबा. बाबा जोरात वाजवतात ते लोक. हे फुल मोठं एकदम स्टेज बांधलं, डीजेचं चेक करा. मगाशी माझी गाडी ना ती व्हाईट गाडी दिसते ना तिथे पार्क होती, तर मला गाडी काढायला जागा पण नव्हती, कारण मागे अशा गाड्या लावल्या होत्या. तर मी तो थोडीशी तिकडे एक जागा होती, तिकडनं मी ती गाडी काढली आणि गाडी काढून आपल्या जागेवर लागली लावली ती, कारण तिथे ना माझं लास्ट टाइम जिथे लावली होती ना गाडी, तर उंदरांनी परत वायर खाल्ली. तर आता मी थोड्या वेळासाठी तिथे लावली, कारण आम्ही निघ आम्हाला निघायचं आहे कल्याणला. तर आता आमचं थोडं सामान आहे ते मी गाडीत टाकणार, गाडी वॉश करणार आणि मी गाडी कल्याणलाच ठेवणार आहे, कारण गाडी मला लागते, कारण परत अंबरनाथला या गाडी घेऊन जाते फिजेबल नाही माझ्यासाठी. तर मी व्लॉगला सुरुवात केली आहे, बाकी मला माहिती नाही की काय करायचंय, कारण की ही मगासपासून ना काय बघते युट्यूबवरती.
कल्याणचं म्हणजे भाटुपाचा एक एपिसोड आहे ज्याच्यामध्ये कल्याणच्या पर्टिक्युलर फेमस जे स्पॉट्स आहेत खाण्याचे ते दाखवतोय. तर त्याच्यातले मी बघते की कोणते कोणते बघितले. दोन बघितलेत मी, म्हणजे दोन खाल्लेत. एक तर the famous खिडकी वडापाव, तो तर खाणं म्हणजे. आणि आता हे जे तुम्ही बघताय ते महावीरवाला, जे मी क्लासला जायची, सीएच्या क्लासला होती तेव्हा तेव्हा खायची.
आणि अजून एक गोष्ट आपल्याला माहिती पडली की हे बघा, हे हा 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 तो व्हिडिओ आहे आणि हा शेवपुरी टेस्ट.
आणि बाकी मंदिरं वगैरे दाखवली त्यांनी. ती आता शरदला मी सांगितलं की आपण जाऊया. हा का
आणि अजून एक गोष्ट मला म्हणजे ही माहिती होती पण मला कन्फर्मेशन नव्हतं की जे आपल्या भारतातली सगळ्यात पहिले first lady doctor Anandi Joshi, हा कल्याणच्या, हे मला अजून आता कन कन्फर्मेशन.
first lady doctor doctor Anandibai Gopal Joshi, त्या होत्या कल्याणच्या. हे आता त्या एपिसोड मध्ये त्यांनी सांगितलं. म्हणजे तिकडे जे मंदिर आहे त्या मंदिराचं नाव विसरली मी, टिळक चौकात मंदिर आहे जुनं, तर त्या मंदिरामध्ये तो चौरंग जो ठेवलाय, तर ते जे जोशी आहेत त्यांचा
हा टिळक चौक आहे, छोट्या पेशव्यांचं लग्न झालं होतं तिकडे, तर त्याच्यात ते चौरंग तिथे ठेवलाय. मी आम्ही आता ठरवलंय हे जे स्पॉट्स यांनी दाखवलेत तर हे सगळे स्पॉट्स आम्ही जाणार आहे.
ते एक दोन स्पॉट जाणार आहे आम्ही बघायला.
प्रयत्न करू की ह्याच व्लॉग मध्ये आम्ही ते इन्क्लूड करू, कारण
नाही करणार,
नाही नाही करणार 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 मी करणार. ही मला टॉन्ट मारते. हिने एक आईस्क्रीम दाखवलं तेव्हा
आणि या वर्षी माझा नवरा मला नेणार आहे कल्याणमध्ये गरबा खेळायला. बघूया, मी तुला सांग,
हे कोण बोललं नाही बाई, मी नाही बोललो. हिला दुर्गाडी किल्ल्याला नेणार आहे, कारण नवरात्रीला आपण किल्ल्याला फेअर असतं ना, म्हणजे जत्रा असते मस्त.
गरबा खेळायला तर नाही जाऊ शकत.
गरबा खेळ, अरे गरबा आता आता वय झालं रे, पाय दुखतात माझे, नाही जमत.
आता सांगू का, कशाने वय झालं ते.
चला आता आम्ही व्लॉगला सुरुवात केली. आता आम्ही थोडंसं पॅकअप करतो, थोडं सामान जे आम्हाला कल्याणला घेऊन जायचं आहे, तर आम्ही इकडे निघू गाडीमध्ये, मग व्लॉगला सुरुवात करू. चला.
सव्वा एकला मी तयार झाली होती, पण शरदचं काहीतरी काम होतं आणि त्याच्यामुळे सव्वा तीन वाजले ते तेव्हा आम्ही निघालो आणि आता वाजले तीन छत्तीस, म्हणजे तीन चाळीस झाले.
आणि थोड्या वेळापूर्वी माझी भांडली आहे, आता भांडली आहे
थोडा वेळ नाही, अगदी दोन पाच सेकंद झाली असतील. त्यानंतर आम्ही ब्लॉग सुरू केलाय आणि पाऊस पडायला लागला, एकदम काळोख झाला पावसाचा पूर्ण. थोडा थोडा सुरुवात झाला पण जोरदार पाऊस पडणार आहे असं दिसतंय, कारण पावसाने बराच काळोख केला. तर आता आम्ही गाडी घेऊन जाण्याचं रिझन तुम्हाला माहिती आहे की सामान पण होतं आणि आता गाडी राहणार आहे आम्ही कल्याणला, तर गाडी पण आमची कल्याणला आणि तिकडे थोडं चालवायला पण मिळेल ना, म्हणजे आता इथे थोडं कमी इंटरवलनी येतो ना आम्ही, त्या हिशोबाने.
गाडी पण आमची.
तर आता पोहोचतो, कारण आम्हाला खूप जोराची भूक लागली आहे.
अतिशय जाम जोराची भूक लागली, जेवलोच नाही.
त्यानंतर संध्याकाळी, आणि माझं आता तुम्ही म्हणाल कमेंट्समध्ये स्मरण माझं खाली आलंय, ते पण मी बघितलंय, बट ते स्मरण खाली मी एवढा खाली नॉर्मली पण नाही लावत, वरतीच लावते. बट हे खाली असण्याचं रिझन इथे वरती होती टिकली, आज मी बैठकीला गेलेली तर टिकली होती, पण ती काय माहिती पडली ती, तर मग हे स्मरण अजून खाली दिसते त्याच्यामुळे.
किती दिवसानंतर ब्लॉग करतोय असं वाटतं मला रे.
टिकली पडली,
मी तर गावी थोडं करत होतो आता.
टिकली माझी पडतच असते कारण पडकीच येते टिकली.
हा तुझा हा घे घे माझ्यावर घे बिल फाड. त्यांना काय काम धंदे आहे नाही.
तर मला ना म्हणजे गणपतीच्या आधीपासून मी तुम्हाला जसं माहिती नाही मी व्लॉग केले आहेत की नाही ते आठवत नाही, तर त्या व्लॉग हां त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगायचं राहून गेलं की काय,
एवढं खाली का गेला, हात दुखायला लागला तुझा. Fortuner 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 wait Fortuner
मला ना हेअरकट करायचा होता, खूप दिवसापासून ठरवलेलं मी. ॲक्च्युली मी कधी ठरवलेलं सांगते, गणपतीला जा गावी जा जाताना मला करायचं होतं, गावी जायच्या आधी, म्हणजे गावी जायच्या वेळेस मला हेअरकट करून जायचं होतं छान गणपतीसाठी, म्हणजे गणपती फेस्टिवलसाठी, पण ते मला काहीच जमलं नाही तेव्हा.
busy असते तुझी.
आणि त्यानंतर मग मग आल्यावरती तर नुसतं काम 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 ते होतं, त्यामुळे नाही झालं तेव्हा पण शक्य. आणि मग काय शरदला एवढे दहा पंधरा दिवसांनी सुट्टी मिळालेली, त्याच्यानंतर त्याला एक पण दिवस काही सुट्टी नाही मिळाली, त्यामुळे मग ते रुटीनच चालू होतं आमचं ऑफिसचं, मग नाही मिळालं. आणि आता ह्या दहा पंधरा दिवसात ठरवलेलं तर आज संडे होता, तर आज ॲक्च्युली करायचं होतं,
संध्याकाळी कर ना हेअरकट, काय प्रॉब्लेम आहे? संडे संपला का?
तर बघू आता
हा बोल, मला कंटाळा आलाय.
आज केला तर करेन मी, नाहीतर मग मग नवरात्री नंतर, कारण उद्यापासून घटस्थापना आहे.
मग आजच कर, ते पण आहे.
तर जातो आता आम्ही आणि भेटतो.
तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही, लास्ट व्हिडिओ नाही, ॲक्च्युली लास्ट पार्टमध्ये तुम्ही अ, कृतिकाला कल्याणच्या घरात बघितलं आणि oh my God, surprise! Avnish Gajali team is here. तुम्ही कसे इकडे प्रकट झाले?
ए, हाय कर, हा हाय कर, हाय कर, नो नो, हाय कर, हाय कर, Hello, हाय.
Oh, I you sorry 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 celebrity, hello. हा, तर मी हे क्लिअर करतो. अ, आज आज नवरात्रीला कितवा दिवस आहे?
तेच आहे.
हा, तर आज फिफ्थ दिवस आहे, म्हणजे आज फ्रायडे. तर अ, मी आज आजच इकडे आलो कारण की हे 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 जे आहे ना, ही ही माझी अ, दत्तक घेतलेली मुलगी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ही सध्या अर्धी अ, म्हणजे
काकांची पार्टनर आहे.
पार्टनर आहे, पार्टनर. तर अ, हे लोक म्हणजे ताई आली आहे ना, तर अ, हे लोक गरबा खेळायला आले इकडे मलाडवरनं भांडूपला. तर मग मी बोललो, चला आज आम्ही पण जातो तिकडे. तर आज आम्ही इकडे आलोय आणि आता थोडा टाइमपास करू आम्ही इकडे आणि मग उद्या परत कल्याणला.
बापाची आरती
तर आता थोडीशी आता Vlog सुरुवात केली, आता बघू काय काय करतात हे लोक. तुम्हाला माहिती आहे, अँटिक पीस आहेत सगळे ते. तर अ, थोड्या वेळात परत भेटतो मी तुम्हाला. हा जस्ट अपडेट द्यायचा तुम्हाला की आम्ही फिरतोय सध्या.
कर, आरती कर, जायचं. हा.
अरे ते- ते- ए बाबू, ते ते तोंडामध्ये काय आहे तुझ्या?
अरे, त्याच्या पाय
दाखव.
ते बघ ना, बघ ना, ते जीभ भाजी.
ही ही याची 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 बहीण आहे ना, अशी पुसकी बहीण. तो काय करतोय बघ. घाबरला, हसीला घाबरला. राक्षसवाली हसी होती. त्याला मी फोटो बोलून व्हिडिओ काढतो. विवान, फोटो काढा फोटो. मी पण डोक्यावर तेल टाकलंय. तू पण डोक्यावर तेल टाकलंय. सकाळी सकाळी चॉकलेट का घेतली तू? हा, सकाळी सकाळी चॉकलेट खातो, एवढा हुशार. ए विमनान, ओ ओ स्टायलिंग देखो, स्टायलिंग देखो, फ्लेक्स फ्लेक्स. सकाळी सकाळी फ्लेक्स करतो. तुझ्याकडे फाईव्ह स्टार आहे. गुड बॉय, गुड बॉय कोण? गुड बॉय, गुड बॉय कोण आहे? इवन गुड बॉय आहे, गुड बॉय ना? क्रो कसा करतो? कावळा कसा करतो? काव.
कॅट कशी करते कॅट? म्याव म्याव. चलो, good night, good good morning. आता आम्ही आंघोळ फ्रेश करून परत भेटतो. बोल, फिर से मिलते हैं ब्रेक के बाद. <laughs> नाही, ब्रेकच्या नंतर नको, आताच. आता सगळ्यांना दाखव तू मला काय केलंयस, दाखव सगळ्यांना.
अरे बाप रे, काय आहे?
काय, मी काय बाबू आहे का? मी काय केलं हिने?
क्यूट आहे, क्यूट.
क्यूट केलं.
क्यूट आहे. ए जा शाळेत जा बाबू, शाळेत बाबू, शाळेत जा.
एवढी पावडर कोण लावत एवढी? आता माझा मेकअप काढा जो केला. बाबू थांब, बाबूला बाबूचं रिॲक्शन बघूया जरा. बाबू, काकाला ओळखलं का?
ते बघ, ते बघ काका कसे दिसतात, छान दिसतात, छान दिसतात काका.
इथे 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 कॅमेराकडे माझ्याकडे भुर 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 विसरला.
ये कोण आहे? तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि त्या दिवशी जसं मी सांगितलं तुम्हाला की आम्ही कल्याणला जाऊन व्लॉग स्टार्ट करतो, तर डिरेक्टली आता दसऱ्याच्या दिवशी व्लॉग चालू केलेला आहे. तर शुभ दसरा तुम्हाला सगळ्यांना. आणि ते हार दिसतोय. संध्याकाळची वेळ झाली, आमच्या दोन्ही लक्ष्मीचं पूजन झालेलं आहे. म्हणजे आमची बाईक जी लॉकडाऊनपासून जिने आम्हाला मस्त साथ दिली आणि जी फिरते इथे तिथे इथे तिथे. आणि आता माझा नवरा जी गाडी चालवतोय ती ती म्हणजे कार. तर दोन्हीचा लेट पूजा केली आहे, कारण शरद फार लवकर गेला सकाळी, त्यामुळे एवढ्या लवकर सकाळी आम्ही पूजा नाही केली.
मला सुट्टी नव्हती बाय the way, me working working today.
yes, working होता आणि मी करणार होती, बट मला शरद पाहिजे होता सोबत, त्यामुळे मी पण थांबली. म्हटलं काही हरकत नाही, बहुतेक जण संध्याकाळी पण करत होते पूजा, तर म्हटलं आपण संध्याकाळी आल्यावरती करूया. तर हार वगैरे आणलं, पूजा केली आणि एक म्हटलं राऊंड मारूया जरा कारमधून. आणि इथे आहे प्रयाग जो बिझी आहे आता सीन, हां बाहेरचं सगळं बघण्यामध्ये.
बाहेर बघण्यामध्ये
तर आता आमची जस्ट पूजा झाली आहे, आता आम्ही एक राऊंड मारू आणि मग पुन्हा घरी जाऊ. तर दसऱ्याला आता तुम्ही काय काय केलं ते सांगा. माझा पण दिवस छान होता. ऑफिसला गेलेली मी या कारणाने, कारण तिकडे सुद्धा पूजा करायची होती, म्हणजेच फ्लाय विथ रंजिताच्या ऑफिसमध्ये. तर सकाळी पूजा करून मी निघाली, ऑफिसची पूजा झाली आणि आता संध्याकाळी येऊन मग गाड्यांची पूजा केली. याच महिन्यामध्ये आता लक्ष्मीपूजनला पुन्हा गाडीची पूजा होणारच आहे, बट he दसऱ्याची तर मॅन्डेटरी आहे, बरोबर ना? येस,
मॅन्डेटरी. आणि मी सॉरी बोलत नाही कारण की खूप ट्रॅफिक लागलं खडकपाड्याला आहे आम्ही.
कारण हां. आणि इथे खडकपाड्याच्या पुढे आलोय पार्क हा ख अच्छा खडकपाड्याचा.
अरे खडकपाडाच होतो, बायलेनगर बोलू शकते.
आणि इथे इथे पण आहे देवीचं दर्शन. इथे काय काय सुरू आहे आजच्या दिवशी?
अरे इथे गरबा असतो पहिला, सगळ्यात पहिले गरबा हा हा हाच गरबा व्हायचा अमृतपारचा, म्हणजे फेमस होता.
कुठे आजच्या दिवशी नाही,
आता तेवढा फेमस नाही कारण की बरेच मोठे मोठे गरबा, पण पहिला फेमस तर हाच होता, सगळ्यात मोठा गरबा व्हायचा इकडे. आणि इथे प्राइस वाईज द्यायला इकडे सुरू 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 होतं.
फर्स्ट गरबा. आणि तुम्ही आणि तू यायचंस का गरबा खेळायला? तुला प्राईज मिळाले का?
नाही ना, मला प्राइस नाही मिळाला, ते खेळायला यायचं.
त्याला नाही मिळाले.
अरे आज पण खेळतायत हे लोक गरबा, बहुतेक ठिकाणी आज पण गरबा खेळतायत.
हा खेळतात, आज पण खेळतात, तेच बोललो खेळतात.
तर आता आम्ही चाललो, थोडा फिरू. ऍक्च्युअली जसं मी सांगितलं तुम्हाला, तर ह्या वर्षी शरदनी सांगितलेलं की आम्ही दुर्गाडीला जाणार आहोत, राहून गेलं ते.
आता पण जाऊ शकतो आपण गाडी घेऊन, पण फट्टेवाला म्हणजे गर्दी
आता पण जाऊ शकतो, पण उद्या कसं दुसऱ्या दिवशी ऑफिस वगैरे असतं त्याच्यामुळे. पण आपण तर साईडने तर जाऊ शकतो ना एक राऊंड.
तिथे जाऊच नाही शकत, एवढं ट्रॅफिक आहे, तिथपर्यंत पोहोचूच नाही शकत, म्हणजे तेवढं पॅक असणार ते.
ठीक आहे चालेल.
एकदा गाडी घुस
तर काय नाही, आम्ही आमचं एक राऊंड <laughs> खेळ करतो आणि घरी जातो. तर आता याच्यानंतर आपण कधी भेटणार आहे?
<laughs> ऍक्च्युली काय नाही, ऑफिस चालू झालं की काय सुचत नाही.
तर छान तुम्हाला सागर संगीताचं जेवणाचं ताट दाखवते मी आणि मग हा व्लॉग एंड करीन. शरद आता म्हणजे मोस्ट प्रॉबेबली मी सुद्धा जाईन, माहिती नाही. तर पण शरद आता काका काकींकडे जाईल सोनं द्यायला आणि मग आमचा हा दिवस संपेल. तर तुम्ही काय काय मजा केली दसऱ्याच्या दिवशी ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि शरद आता काम करण्यात, गाडी चालवण्यामध्ये एकदम मग्न आहे, त्याच्यामुळे तो काहीच देणार नाही.
आणि अरे पण बऱ्याच जणांनी सांगितलं कृतिका तू ड्रायव्हिंग शिकून घे, म्हणजे मला थोडंसं लॉंग ड्राईव्हला.
नाही, मी त्याला सांगितलेलंच आहे, पण त्याचं कसं होतं, तू <laughs> हे असं एक रिॲक्शन होतं त्याचा.
नाही मी असं असं नाही बोललो, मी बोललो मी तसं नाही काय बोललो.
तर बरं झालं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, thank you very much. कारण मीच हे त्याला बोललेली, तर मला म्हणाला तू यायला काय पण बोलते, हे असं बोललेला तो, अंडर एस्टिमेट केलेलं त्याने.
अरे तसं नाही बोललो, मला मला ऍक्च्युली ना मी अंडर एस्टिमेट नाही केलं मी.
दोन्ही लक्ष्मीची पूजा केली, बट घरातल्या लक्ष्मीची
काय ते पप्पी दे तुला आता.
काय हा हिंदू सुसंस्कृत आहेस तू, हे असं काही बोलणं शोभत नाही तुला.
अरे अरे मग नॉर्मल, आता नॉर्मल पप्पी पप्पी देऊ शकतो याच्यामध्ये, आता काय बोललो?
हा लक्ष्मीची पूजा बोलली मी, तर हे शब्द साजेसे नाहीये.
अरे म्हणजे असं अशी वाली रे, मग तू आता लक्ष्मी तर आहेस माझी ना.
ठीक आहे चला.
चला अरे मस्करी केली प्लीज भाई, कोणी असं.
हा नाहीतर कमेंट करतील कोणी.
अरे मला यार भीती वाटायला लागली आता
नाही नाही ठीक आहे. तर याच नोटवरती हा छोटासा पार्ट आम्ही एंड करतो आता आणि मग घरी जाऊन भेटतो.
ऍक्च्युली पाट.
Bye bye.